हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanjivani Kayande. स्वागत आहे आपलं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये.
ਭੁੱਲਦੇ ਗੱਡੀ ਨੀਵੀਂ ਜੀ ਕਰਾ ਕੇ ਬਾਈ ਇੰਚੀ ਦੇ ਪਵਾ ਕੇ ਟਾਇਰ ਘੁੰਮਦੇ ਨੀ ਤੇਰੇ।
कशा आहेत सगळे? मस्त मजेत असतील. चला आपण चालू करूया. हे बघा आमचं पिल्लू आता झोपेतून उठलं बघा. आणि मी झोपेतून उठल्या उठल्याच ब्लॉग चालू केला. हो, डिस्टर्ब होणार ब्लॉगला. काय करते तू? तू हाय कर, हाय हाय म्हणा, हाय हाय कर तू, हाय कर, हाय हाय म्हणा. मी आता झोपेतून उठले. ओ तू सांग बरं का फ्रेंडला, मी आता झोपेतून उठले म्हणा. आता माय बाई, हो मी आता झोपेतून उठले म्हणा. तर हे बघा आता तिला कपडे वगैरे घातले. बापरे, असं काय केलं पिल्लू? तर हे बघा ती अशी अजिबात मेकअप करू देत नाही, काय ना काही सांडतच राहते. आता हे बघा तिने पावडर सांडलंय, तुम्हाला दाखवते मी, एक मिनिट दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघा कसं पावडर सांडलंय तिने. तर एक मिनिट पण शांत बसत नाही, एक मिनिट पण नाही लगेच, एक मिनिट पण शांत बसत नाही फ्रेंड्स. हे बघा आता परत सांडायचं का तुला पावडर? सांग बरं, परत सांडायचं का? इकडं बघ, हे बघ, हे बघ, हाय करताय ना, हाय कर, हाय म्हणा, हाय हाय कर तू, तू कर हाय, हाय म्हणा, हाय. काय करता म्हणा तुम्ही? जेवले का म्हणा? जेवण झालं का तुमचं? कशी आहे तब्येत? असं बोल बरं त्यांना, कशी आहे म्हणा तुमची तब्येत? बोल बरं तू, हे बोल तू, कशी आहे म्हणा तब्येत? तर कशा आहे फ्रेंड्स तुम्ही? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, माझे व्हिडिओ कुठपर्यंत जातात, कोण कोण बघते, कुठून कुठून बघते, त्या गावाचे नाव कमेंटमध्ये नक्की सांगा मला. कसं आहे, तुम्हाला माझे ब्लॉग जर आवडले ना तर मला पण इंटरेस्ट होईल ब्लॉग काढण्यामध्ये. तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये माझे ब्लॉग कसे आहेत, मला व्यवस्थित बोलता येतं का नाही बोलता येत. माझे प्रयत्न मी चालू केले आहे. 2-3 दिवस झाले मी पाडला कॅमेरा. 2-3 दिवस झाले फ्रेंड मी व्हिडिओ काढायला चालू केले आहे. तुम्ही तर बघतच असेल, माझे ब्लॉग फक्त 2-3 दिवस झाले येत आहे. आणि हो, माझे डेली ब्लॉग येणार आहे, तर तुम्ही नक्की ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघत राहा. इथून पुढे तर खूप भारी ब्लॉग येणार आहे माझे.
तुम्ही बघितलं तर कळन तुम्हाला, नाही बघितलं तर नाही कळणार, हे तर तुम्हाला पण माहिती असेल. हे बघा, अजिबात मेकअप करू देत नाही फ्रेंड्स. हे बघा, हे बघा कशी तर अजिबात मेकअप करू देत नाही, काही ना काही काही ना काही चालूच ठेवते. हे बघा, अजिबात मेकअप करू देत नाही. तर जेवण वगैरे झाले का सगळ्यांचे? तर बघू शकता तुम्ही. तर आजचा लुक कसा आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही, छान आहे का नाही मला नक्की सांगा. मी साडी घातल्यावर पण ब्लॉग काढेलच साडीचा, मी दररोज साड्या घालत नाही. आणि हो, मी पुण्याला राहते, हडपसर रोड, मांजरी गोपाळपट्टी. तर इथले कोणी असेल तर मला कमेंट करा, नक्की करा कमेंट. तर आजचा ब्लॉग इथंच स्टॉप करते. असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा आणि ब्लॉग जर आवडत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि आपले व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा कशी बोलते. आपले व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकर पडतील. तर आजचा व्हिडिओ इथं स्टॉप करते. बाय बाय, लव you म्हणा, love you guys, bye bye friends, bye bye and take care friends.